आपण सगळेच कुणाकडून तरी प्रेरणा घेतो, नाही का? त्यांच्यासारखं बनायचा प्रयत्न करतो. पण प्रेरणा आणि आंधळं अनुकरण यांच्यात एक खूप बारीक रेषा असते. आज आपण एका प्राचीन बौद्ध कथेतून हीच रेषा ओळखायला शिकणार आहोत. ही गोष्ट आहे एका कावळ्याची, एका प्रवाहाची आणि एका धोकादायक नक्कल करण्याची. पण मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की ही प्रेरणा धोकादायक कधी बनते? दुसऱ्याचं कौशल्य पाहून काहीतरी शिकणं आणि स्वतःची ताकद न ओळखता फक्त त्याची नक्कल करणं, यात नेमका फरक तो काय? हाच प्रश्न या कथेच्या केंद्रस्थानी आहे. आता ही गोष्ट फक्त एक साधी बोधकथा नाहीये, याच्या मागे खरीखुरी घटना आहे. बुद्धांनी ही गोष्ट त्यांच्या एका प्रतिस्पर्ध्याला समोर ठेवून सांगितली होती आणि त्यामुळे या कथेला एक वेगळंच महत्त्व प्राप्त होतं. तर झालं असं की बुद्धांचे एक प्रतिस्पर्धी होते, देवदत्त, आणि ते अक्षरशः बुद्धांच्या प्रत्येक गोष्टीची नक्कल करायला लागले होते. म्हणजे त्यांच्या चालण्यापासून बोलण्यापर्यंत सगळं काही हुबेहूब. ही फक्त वरवरची नक्कल नव्हती, तर अस्सल ज्ञान आणि पोकळ अनुकरण यांच्यातल्या मोठ्या संघर्षाची ही एक प्रकारे सुरुवात होती. म्हणजे बघा, इथे दोन टोकं आहेत. एका बाजूला आहेत Buddha, जे अस्सल ज्ञानाचं आणि स्वओळखीचं प्रतीक आहेत, आणि दुसऱ्या बाजूला आहे देवदत्त, जो फक्त बाह्यरूपाची नक्कल करून त्यांच्यासारखं बनू पाहतोय. याच संघर्षावर ही संपूर्ण कथा आधारलेली आहे. आणि मग खुद्द बुद्धांनीच यावर एक मोठं विधान केलं. ते म्हणाले, देवदत्त आजच माझी नक्कल करून स्वतःचा नाश ओढवून घेत नाहीये, त्याने हे पूर्वीही केलं आहे. आणि हेच समजावून सांगण्यासाठी त्यांनी आपल्याला एका जुन्या काळात नेलं, एका वेगळ्या कथेत. तर ही गोष्ट सुरू होते एका अशा काळात जेव्हा एक भयंकर दुष्काळ पडला होता. सगळीकडे पाणी आणि अन्नाची टंचाई होती. अशा परिस्थितीत एका बलवान कावळ्याला जगण्याचा एक मार्ग सापडतो, पण इथेच त्याची भेट एका अशा मित्राशी होते जो त्याच्यासाठी संकट घेऊन येणार होता. या गोष्टीतला आपला मुख्य पात्र आहे विरक, एक पाणकावळा, आणि त्याच्याकडे ना एक नैसर्गिक देणगी होती, पाण्यात सूर मारून मासे पकडण्याचं कौशल्य. याच एका गुणामुळे तो त्या भीषण दुष्काळातही आरामात जगत होता. आणि मग तिथे येतो सवित्थक नावाचा दुसरा भुकेला कावळा. तो विरकचे हे कौशल्य बघून अक्षरशः थक्क होतो आणि मग तो विरकला एक ऑफर देतो की तू मला मासे पकडून दे, त्या बदल्यात मी तुझी सेवा करेन. विरकही उदारपणे दोघांसाठी मासे पकडू लागतो. सुरुवातीला सगळं अगदी छान चाललं होतं. पण जसजसं त्याचं पोट भरू लागलं, आयतं खायला मिळू लागलं, तसतसं सवित्थच्या मनात अहंकार जागा झाला. त्याला वाटायला लागलं की यात एवढं काय मोठंसं आहे. आणि इथूनच या कथेला एक धोकादायक वळण मिळतं. आणि इथेच सवित्थक ती मोठी चूक करतो जी त्याच्या नाशाला कारणीभूत ठरणार होती.
तो स्वतःकडे बघतो आणि विचार करतो, तोही काळा, मीही काळा. चोच, पाय सगळंच तर सारखं आहे. जे तो करू शकतो ते मी का नाही करू शकत? तो बाह्य समानतेच्या भ्रमात अडकतो आणि विरकच्या जन्मजात कौशल्याला पूर्णपणे विसरून जातो. विरक त्याला मित्राच्या नात्याने समजावतो, अरे मित्रा, हे काम तुझ्यासाठी नाही आहे. पाण्यात जाऊन मासे पकडणं हे तुझ्या रक्तात नाही. स्वतःचा जीव धोक्यात घालू नकोस. आता सवित्थकासमोर एक पर्याय होता, मित्राचा शहाणपणाचा सल्ला ऐकायचा की स्वतःच्या गर्वाचं ऐकायचं.
आणि मग येतो कथेचा तो क्षण जिथे सवित्थकाला त्याच्या अहंकाराची किंमत मोजावी लागते. शहाणपणाकडे पाठ फिरवल्यावर काय होतं ते आता स्पष्ट होणार होतं.
त्याचा शेवट कसा झाला बघा. सगळ्यात आधी त्याने विरकचा इशारा धुडकावून लावला. मग त्याने तळ्यात उडी मारली. पण त्याच्याकडे ते कौशल्यच नव्हतं. तो सरळ पाण्यातल्या तणात अडकला आणि तिथेच त्याचा श्वास कोंडून मृत्यू झाला.
आणि कथेचा शेवट तर आणखीनच दुःखद आहे. जेव्हा सवित्थकाची साथीदार वीरकला त्याच्याबद्दल विचारते, तेव्हा विरक ते कटू सत्य सांगतो. तो म्हणतो, ज्या कामासाठी त्याचा जन्म झाला नव्हता तेच करण्याच्या हट्टात तो तणात अडकून मरण पावला.
आणि मग Buddha गोष्ट संपवून पुन्हा वर्तमानात येतात. ते सांगतात की ही गोष्ट त्यांनी का सांगितली होती आणि या गोष्टीतली पात्र खऱ्या आयुष्यात कोण होती.
तर कथेचं खरं रहस्य आता समोर येतं. तो नक्कल करणारा गर्विष्ठ कावळा सवित्थक, तो होता देवदत्त आणि तो शहाणा कुशल पाणकावळा विरक म्हणजे स्वतः Buddha. या एका क्षणात कथेचा सगळा अर्थ स्पष्ट होतो.
तर मग या संपूर्ण कथेतून आपण काय शिकतो? तात्पर्य अगदी सोपं आहे. खरी ताकद कोणाची तरी नक्कल करण्यात नसते, तर स्वतःला ओळखण्यात असते. आपली खरी क्षमता काय आहे, आपला मूळ स्वभाव काय आहे, हे ओळखून त्यातच पारंगत होण्यात खरी शक्ती आहे.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. सवित्थक तर पाण्यातला तणात अडकला, पण आपण जेव्हा आपण जे नाही ते बनण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा आपण कोणत्या प्रकारच्या तणात अडकतो? मग ते मानसिक असो, भावनिक असो किंवा व्यावसायिक. यावर नक्कीच विचार करायला हवा.